हां, हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मी पण मस्त. आज मी थोडंसं नेहमी सगळेजण म्हणतात ना, पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह बोला, पॉझिटिव्ह विचार करा, म्हणजे निगेटिव्हिटी काढून टाका. असे बरेच व्हिडिओ पण बघितलेत आणि बरेच असं लोकांच्या बोलण्यातनं पण आलेलं आहे की म्हणजे मी सुद्धा काही व्हिडिओंमध्ये सांगितलं आहे की नेहमी पॉझिटिव्ह विचार करा. पण नक्की पॉझिटिव्ह म्हणजे काय ते एक सांगते. आणि सद्गुरूंनी गुरुवाणीमध्ये हे सांगितले की देव कसे स्वच्छ करावे किंवा आपल्या देवाऱ्यातल्या देवांना महिन्यातनं एकदा काय करून स्वच्छ करावे हे सांगितले. त्याची एक 4 ओळची मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. म्हणजे प्रत्येकाच्या घरात जे आपण देव ठेवतो त्या देवांना कसं स्वच्छ करायचं हे त्यांनी सांगितलं आहे. तर आता मी तुम्हाला सांगते पॉझिटिव्ह राहा म्हणजे काय. पूर्वीच्या काळी ना असं होतं, म्हणजे माझी आता आई वडील कोण काका मामा आत्या मामी हे सगळेजण काय होतं माहिती आहे का, पूर्वीच्या काळी आम्हाला ना असं घाबरवून सोडलेलं असायचं की हे असं करू नको हं, हे असं केलं ना तर असं होतं. म्हणजे ते होतं की नाही ते माहीत नाही, पण हे असं होतं म्हणून आम्हाला आधीच सांगायचे आणि घाबरवून सोडायचे. त्यामुळे मग आम्हाला कसं हे पॉझिटिव्ह निगेटिव्ह असलं काय त्यावेळेला काय नव्हतंच. म्हणजे चुकीची गोष्ट असली तरी ते सांगायचे नाही हे असं नाही असं करायचं. आणि आम्हाला काय आम्ही सगळं आईवडिलांचं किंवा मामा काका काय सांगतील त्यांचं ऐकायचं किंवा तेच आपण धरून चालायचं आणि तसंच पुढे हे करायचं, हे असं करायचं नाही. मग हे असं करायचं नाही हा एकदा ठप्पा बसला की हे कळलं की हे असं करायचं नाही की असं होतं. मग <laughs> म्हणजे साधी गोष्ट आहे. माझे मामा नेहमी म्हणायचे, म्हणजे असं असं आता मीठ वगैरे आपण जेवताना मीठ घेतो ना, ते मिठाची बाटली किंवा मीठ असं हातात दिलं ना की ते म्हणायचे तसं नको करू, भांडणं होतात. आता ह्याला काय शास्त्र आहे मला माहीत नाही, पण ते अजूनही म्हणजे मी म्हणजे माझे मिस्टर कधी कधी मुद्दामून म्हणतात ते मीठ दे का जरा, आणि मग मी असं देऊन ठेवलं आणि सरकवायला लागले, दे ना हातात, काय भांडणं होत नाहीत म्हणे. पण ते इतकं आमच्या मनावर बिंबवलेलं आहे ना की म्हणजे ही एक गोष्ट मी तुम्हाला सांगितली मिठाची, अशा कितीतरी गोष्टी आहेत की त्यांनी आम्हाला सांगितलं हे असं नको करू, हे असं होतं, हे असं नको करू, तसं होतं. आणि मग त्यामुळे ते आम्हाला ना ते आमच्या मनावर इतकं बिंबलं, इतकं बिंबलं आहे ना की आम्ही ते अजूनही आता साठी ओलांडली तरी आम्ही तेच करतो की तेच ऐकतो आणि <laughs> मुलांना पण तेच सांगतो. पण आजकालच्या मुलांना पटत नाही. मुलं लगेच म्हणतात हे असं काही नसतं, चल म्हणे मी करतो, मी देतो तुझ्या हातात, काय होतं बघूया. पण ते आम्हाला इतकं असं हे झालेलं असतं ना, मनावर बिंबलेलं असतं ना की आम्ही म्हणतो की नाही म्हणून. आता साधी गोष्ट आहे, आता आपण कुठे गेलो तर आता समजा गर्दीच्या ठिकाणी बरेच वेळा आपण पार्किंग बाहेर करतो वगैरे किंवा म्हणजे असं रस्त्यावर गाड्या असतात, पार्किंग असतं तिथे करतो. मग एखाद वेळेला गेलो तिथे पार्किंग मिळत नाही. पार्किंग मिळालं नाही की माझे मिस्टर म्हणायचे की अगं नाही नाही नाही, त्या ह्याच्यात गेलं ना की तिथे पार्किंग अजिबात मिळत नाही, आपण आधी कुठेतरी गाडी पार्क करू आणि मग चालत जाऊ. मग मी म्हणायचे असं नाही. मग त्यानंतर एकदा मी आणि माझा मुलगा गेलो तर ऐन म्हणजे संध्याकाळी 7ला वगैरे गेलो तरी आम्हाला पार्किंग मिळालं, कारण त्याच वेळेला कोणीतरी गाडी काढली, आम्हाला तिथे जागा मिळाली. म्हणजे ह्याचा अर्थ काय झाला की ते इतकं त्यांच्या मनावर पण बिंबलेलं होतं, नाही नाही ह्या एरियात गेलं ह्या ठिकाणी की मग ते आपल्याला पार्किंग मिळत नाही, नाही म्हणजे नाही. मग दिवसभरात कधीही जायचं असलं तरी तिकडे पार्किंग मिळत नाही, हे मनावर ठसलेलं. पण मग मला एक गोष्ट माझ्या लक्षात आली, असं नसतं, प्रत्येक वेळेला हे बदलत असतं. म्हणजे कधी मिळतं कधी नाही मिळत, नाही मिळत तेव्हा दुसरीकडे बघू शकतो. आणि गेलो आणि आपल्या नशिबाने बायचान्स पटकन मिळालं तर मिळून पण जातं ना, असं आहे ते. म्हणजे हे ह्या गोष्टींना कोणाला दोष देण्यात अर्थ नाही, हे मनावर बिंबवलेले असतात. हे असं करू नको, हे असं केलं तर असं होतं, हे एक निगेटिव्हिटी आमच्या मनावर पहिल्यापासून बिंबवलेली असते, त्यामुळे आम्ही तसेच वागतो. आणि मग अशा ह्यानी काय होतं की म्हणजे आपण म्हणतो निगेटिव्ह विचार करू नका, निगेटिव्ह बोलू नका कोणाला. हां, पण हे एक आहे की आपण निगेटिव्ह विचार करू नये. म्हणजे असं एक किस्सा घडलेला आहे ते सांगते. माझी एक मैत्रीण होती, तर तिची बहीण आहे ना, तर ती मला नेहमी म्हणायची, अगं काय गं, मी माझ्या बहिणीला म्हणे एवढे वेळा फोन करते पण ती ना मला एकदासुद्धा फोन करत नाही, म्हणे नेहमी मीच फोन करायचा, तिचं असं असतं. तर मी म्हटलं का असं का नाही, तू करून बघ ना म्हटलं. तर म्हणे नाही नाही नेहमी मीच करते, आता मी पण ठरवलं मी फोन करणारच नाही. <laughs> आणि मग काही दिवस गेले आणि तिच्या बहिणीचा फोन आला आणि मग ती म्हणाली की काय गं, बरेच दिवस झाले तू फोन नाही केलास मला. म्हणे मी नेहमी करते, तू करत नाहीस, म्हणून मी यावेळेला ठरवलं मी करणार नाही. मग ती बहीण म्हणते अगं नाही मी आजारी होते, मला बरं नव्हतं, मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं, आता मी बरी आहे, मी घरी आली आहे, म्हणून तुला सांगावं म्हणून मी तुला फोन केला. मग तिला वाटलं अरे आपण किती चूक केली. मग परत तिने मला फोन करून सांगितलं, अगं ज्योती म्हणे असं असं झालं आणि त्यावेळेला मी फोन केला नाही आणि बघ असं म्हणजे ती आजारी होती वगैरे. म्हणजे हे काय होतं की आपण निगेटिव्हिटी मनात ठेवतो की नाही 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 तिने असं नाही केलं मग मी का करू, असं होतं ना. तसं नसतं कधी कधी, म्हणजे त्या गोष्टी वेगळ्या असतात आणि मग त्यामुळे ते तसं घडतं आणि आपण आपल्या डोक्यात वेगळेच विचार चालू असतात. त्यामुळे मला असं वाटतं की आपण ना हे असले आलतूफालतू विचार करणं बंद करून टाकावं. आपल्याला वाटलं, आपल्याला एखाद्याची आठवण आली ना, फोन करायचा आहे, करायचं, मोकळं व्हायचं. आठवण आली तर फोन करायचा. आणि कोणी रस्त्यात दिसलं आपल्याला, छानपैकी बोलायचं, हसायचं त्यांच्याशी. आणि शेवटी हे बघा, कोणी कोणाच्या घरी काही हे नसतं. आपण आपलं म्हणतो ह्याचं काय, त्याचं काय, त्याचं काय, ह्याचं काय, असं काही नसतं. प्रत्येकजण आपल्या आपल्या घराचं आपलंच पडलेलं असतं, दुसऱ्यांचं काही पडलेलं नसतं. त्यामुळे ही जे आपण म्हणतो ना निगेटिव्हिटी कमी करावी, कमी, पण ह्याचं मूळ कारण काय आहे ते पण आपण शोधून काढलं पाहिजे आणि हळूहळू प्रत्येक माणसाने बदललं पाहिजे की नाही नाही मी माझ्यापासूनच बदलीन. मला आणि आजकालच्या मुलांचं तर खूप छान आहे, मी बघते ना त्यांना जेव्हा असेल ना तर ते फोन करतात, बोलतात, मोकळे होतात किंवा बरेच महिनोन महिने एखाद्याशी भेट होत नाही पण भेटतात त्यावेळेला हाय हॅलो करतात, एकमेकाला हग करतात आणि छान बोलतात, हसतात, खेळतात, झालं त्यांचं संपलं, बाजूला होतात. म्हणजे ते प्रत्येक गोष्ट अशी जशी म्हणजे तुम्हाला प्रसंग असेल त्याप्रमाणे ते वागतात, बोलतात आणि सोडून देतात. म्हणजे ते असं डोक्यात ठेवत नाही की हे असं नाही झालं, ते तसं नाही झालं. हे सगळं ना काही म्हणजे जे जुनं म्हणजे रिकामं डोकं असतं ना त्यांचीच ही कामं असतात. त्यामुळे मला असं वाटतं निगेटिव्हिटी निगेटिव्हिटी म्हणतो आपण, पण निगेटिव्हिटी ही आपल्यापासूनच आपण दूर केली पाहिजे. प्रत्येकाने असं ठरवलं पाहिजे मी दुसऱ्याबद्दल निगेटिव्ह विचार करणार नाही, की त्यांनी असं झालं ना म्हणून त्यांनी असं केलं असेल म्हणून हे असं झालं, असं काहीतरी हे इथून तिथून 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 तर्क करतो आपण आणि मोकळे होतो. आणि ह्या तर्कांमुळे माणसामाणसातलं प्रेम कमी होते सध्या आणि खरंच म्हणजे एकमेकापासून माणूस दुरावत चालला आहे. कारण हे काय आहे की ही जी निगेटिव्हिटी आहे, हे जे विचार आहेत ना, त्या विचारांमुळे आपण बदलत चाललो आहे. आणि असं मला असं वाटतं की प्रत्येकाने आपल्यापासूनच जर सुरुवात केली ना तर ह्याच्यात खूप फरक पडेल. हे बघा तुम्हाला पटतंय का? जर पटत असेल तर तुम्ही सगळ्यांनी आपल्यापासून सुरुवात करा आणि दुसऱ्याला वाईट म्हणायचंच नाही आपण. का म्हणायचं वाईट? दुसऱ्याला वाईट म्हणायचं नाही, तो त्याच्या ह्याने वागतो. बरं, तो जे वागतो तो प्रसंग, ती वेळ, ते त्याप्रमाणे तो वागतो ना, त्यामुळे त्याला आपण नाव ठेवण्यात म्हणजे काय पॉईंटच नाही. आपण फक्त आपल्याकडे बघायचं, असं करायचं त्यावेळेला चार बोटं आपल्याकडे असतात हे पण लक्षात ठेवायचं. त्यामुळे आपण चांगलं वागायचं, समोरचा माणूस आपोआप चांगला वागतो. आता हे झालं माझं थोडंसं मला सांगायचं होतं, काही मला अनुभव आले त्याच्यावरनं. आता मी तुम्हाला सांगते की गुरुदेव म्हणजे ह्याच्यात काय सांगतात की देवघरातल्या ज्या मूर्ती असतात आपल्या, तर त्या मूर्ती नेहमी भरीव असाव्या. हे मागच्या मी व्हिडिओत पण सांगितलेलं आहे. कधीही पोकळ मूर्ती देवघरात ठेवू नये आणि त्यांच्यावर भरीव मूर्ती असतात आणि त्यांच्यावर अभिषेक करावा. तसेच महिन्यातनं एकदा तरी दुग्ध अभिषेक करावा, म्हणजे दुधाने स्नान घालावं. अभिषेक करणं आपल्याला जर घरात जमत नसेल तर दुधाने देवांना स्नान घालावं. आता ज्या मूर्ती धातूच्या आहेत त्याच्यावर डाग पडतातच आणि हे ते कारण बाहेरचा परिणाम असतो, वातावरण असतं, वातावरणाचा परिणाम त्या मूर्तीच्या ह्याच्यावर होऊन, धातूवर होऊन त्याच्यावर डाग पडतात, त्या खराब होतात. तर हे डाग जाण्यासाठी मी बऱ्याच ठिकाणी बघितले की डाग जाण्यासाठी काही म्हणजे कशानेही घासतात देवाला किंवा केमिकल्समध्ये वगैरे बुडवतात आणि देव स्वच्छ करतात. तसं करू नये. जर विचार करा की आपण आहोत आणि आपल्याला जर कोणी तर असं केमिकल्समध्ये बुडवून काढलं तर आपल्याला कसं होईल? जर होऊ आपण स्वच्छ, पण त्यानंतर आपल्या शरीराला किती त्रास होईल ना. जसं आपलं शरीर आहे, आपण आहोत, तसंच देवाचं म्हणजे असं मानून तुम्ही करा. असं कुठल्याही केमिकल्समध्ये वगैरे देवांना स्वच्छ करू नका. तर देवांना स्वच्छ करण्यासाठी धातूच्या जर तुमच्याकडे मूर्ती असतील तर त्या स्वच्छ करण्यासाठी तुम्ही लिंबाचा वापर करावा. ते डाग जाण्यासाठी लिंबू वापरावे. पण लिंबू वापरल्यामुळे ते सगळे डाग जातात. म्हणजे तुमच्याकडे पितळेच्या असतील, पंचधातूच्या मूर्ती असतील तर ते स्वच्छ होण्यासाठी लिंबू घ्या आणि लिंबामध्ये थोडीशी हळद टाकलीत ना तर ह्याच्या पितळेच्या किंवा पंचधातूच्या मूर्ती एकदम सोन्यासारख्या चमकतात. आणि हे सगळं स्वच्छ करावी आणि मग त्याला स्वच्छ धुवून कोमट पाणी, कोमट म्हणजे मी तुम्हाला सांगितलं काटामोड पाणी घ्यायचं आणि त्याने स्वच्छ धुवून त्या मूर्तींना दुधाचा अभिषेक म्हणजे दुधाने परत स्नान घालावं आणि परत कोमट पाण्याने धुवावं आणि मग त्या मूर्ती असं महिन्यातनं एकदा तरी करावं. त्या मूर्ती वस्त्र अंथरून त्याच्यावर पुसून वगैरे मग त्याची पूजा करावी. असं महिन्यातनं एकदा तरी करावं. बरं, <clears throat> कधीही देवाऱ्यात पोकळ मूर्ती नसाव्या आणि पोकळ मूर्तींवर अभिषेक अजिबात करायचा नाही. कारण कधीकधी आमच्या घरीसुद्धा आम्ही गणपतीचा अभिषेक करायला गुरुजी येतात, त्यावेळेला आम्ही म्हणजे भरीव गणपतीची मूर्ती आहे, पोकळ मूर्ती अजिबात ठेवू नये एकदा देवघरात. आणि पोकळ मूर्ती असेल तर त्याच्यावर कधी अभिषेक पण करू नये. पण ह्या सगळ्या चुका करतो आपण, त्याचं आपल्याला हे भोगावं लागतं जे काही असेल ते. त्यामुळे हे असं चुका करू नका. हे मी एवढ्यासाठी तुम्हाला सांगते की तुम्हाला सगळ्यांना हे माहीत असायला पाहिजे. हे काही माझं ज्ञान नाही आहे, हे गुरुदेवांचं सद्गुरूंचं ज्ञान आहे. त्या पुस्तकातनंच मी तुम्हाला सांगते की हे असं करू नका. आणि <clears throat> ते तर मागच्या मी ह्याच्यात सांगितलेलं आहे, देवघरात प्रत्येक देवाची फक्त एकच मूर्ती ठेवा, दोन मूर्ती ठेवू नका. दोन मूर्ती ठेवल्याने म्हणजे दोन मूर्ती जर ठेवल्या असतील तुमच्याकडे, तर जर तुमच्याकडे दोन मुलं असतील तर त्या दोन मुलांना दोन म्हणजे हे देऊन मूर्ती देऊन देवघरात प्रत्येकाच्या एकच ठेवा. किंवा जर तुम्हाला एकच मुलगा असेल तर एक मूर्ती तुम्ही बाजूला काढून ठेवा. दोन दोन एकाच देवाच्या दोन मूर्ती ठेवू नका, असं हे गुरुदेवांनी सांगितलेलं आहे. तर म्हणजे मूर्ती कशा स्वच्छ कराव्या हे मला तुम्हाला खास सांगायचं होतं, ते मी आता ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. बघा तुम्हाला पटतं का? आणि जर काही चुका होत असतील हे बघा, आता रोज तर कोणाला एवढा वेळ नसतो, रोज आपण देवाला फक्त पाण्याने स्नान घालतो आणि काही जणांना ते सुद्धा जमत नाही. म्हणून मी मागच्या व्हिडिओत सांगितलं की जेव्हा सगळ्यांना हे जमत नाही त्यांनी मानसपूजा केली तरी चालतं.
आणि तुम्ही महिन्यातनं एकदा तर वेळ काढू शकता. एक ठराविक दिवस ठरवा ना, की एक चतुर्थी आहे, चतुर्थीला देव स्वच्छ करायचे आणि त्या दिवशी जर नाही झाले किंवा काही प्रॉब्लेम आला, आपल्याला कुठे जायचं असेल, आपल्याला नाही जमलं, तब्येत ठीक नसेल, तर त्या दिवशी नका करू, दुसऱ्या दिवशी करा, तिसऱ्या दिवशी करा. पण महिन्यातनं एकदा देवांना स्वच्छ करायचं आणि त्यांना गुनगुन्या म्हणजे कोमट पाण्याने आंघोळ घालायची, म्हणजे स्नान घालायचं, नंतर दुधाचा अभिषेक करायचा आणि परत कोमट पाण्याने धुवून मग स्वच्छ पुसून त्याची पूजेसाठी ठेवायची. तसंच चांदीचे देव कोणाकडे असतील तर मी बऱ्याच व्हिडिओंमध्ये बघितलेलं आहे की चांदीचे देव सरळ ते केमिकल्समध्ये घालतात आणि केमिकल्समधनं असे बुडवून बाजूला काढतात आणि म्हणतात देव स्वच्छ झाले. असं करू नका. चांदीचे देव स्वच्छ करण्यासाठी आपली कोलगेट पावडर असते पांढरी, ती आणा आणि कोलगेट पावडरनी तुम्ही ती देव स्वच्छ करा. आणि देवांना कधीही तामणात घेऊन लोकांकडे मी बघितले आपल्या सिंकमध्ये जाऊन स्वच्छ करतात, धुतात, तसं करू नका. <laughs> हे आपण असं समजा की आपलं एक आपण आपलं बाळ आहे आणि आपण काय त्याला असं नेऊन असं करतो का? नाही. देवांना तिथल्या तिथे देवाऱ्याच्या इकडेच एक मोठं तामण घ्या किंवा तामण नसेल तर ताट घ्या, खोलगट भांडं घ्या आणि त्याच्यामध्ये देवांना स्वच्छ धुवा, आंघोळ घाला, तिथल्या तिथे करा. असं सिंकमध्ये वगैरे जाऊन देवाची आंघोळ किंवा स्नान घालू नका. काही चुका आपल्या हातून होतात, पण ते वेळ आली सुधारले, आपल्याला कळलं की आपण त्या चुका सुधारल्या पाहिजेत. नकळत झालेल्या चुकांना हे असते, माफी असते, पण कळूनसुद्धा जर ज्या चुका करतात त्याला माफी नसते. म्हणून मी तुम्हाला हे सांगते आहे की मला सांगण्याचा उपदेश हेच आहे की जे मला कळले किंवा जे ह्याच्यामध्ये आहे सद्गुरूंनी सांगितले ते तुमच्यापर्यंत पोचवावं, हा पण माझा एक मुख्य उद्देश आहे. कसं वाटतं तुम्हाला? पटलं तर बघा करून. धन्यवाद.